नमस्कार, तुमच्या सर्वांचं स्वागत करतो आपल्या चॅनलवर. मित्रांनो, गेल्या काही दिवसापासून आपण पाहत आहोत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर व संविधान या दोन गोष्टींच्या भोवती राजकारण फिरताना दिसत आहे. कारण आपल्याला एक गोष्ट आता समजायला लागली की भारत देशामध्ये, संपूर्ण महाराष्ट्रामध्ये व संपूर्ण भारत देशामध्ये जे आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे फॉलोअर्स तर वाढतच आहेत, परंतु त्याचसोबत आंबेडकरवाद्यांची ताकद देखील मोठ्या प्रमाणात वाढत आहे. मित्रांनो, गेल्या काही दिवसापूर्वी अमित शहा यांनी वक्तव्य केलं होतं की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचं नाव घेण्यापेक्षा तुम्ही देवाचं नाव घेतलं तर तुम्हाला सात जन्मासाठी स्वर्ग लाभेल, अशा प्रकारचं वक्तव्य केलं होतं आणि त्यानंतर संपूर्ण देशभरातून त्यांच्या विरोधात तीव्र प्रतिक्रिया आल्या होत्या. परंतु त्यांच्या विरोधात ज्या तीव्र प्रतिक्रिया आल्या तर त्याचं नेमकं काय घडलं होतं, सर्वात अगोदर तुम्हाला सांगू इच्छितो. आपल्या देशामध्ये जे आंबेडकरवादी जे आहेत किंवा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना मानणाऱ्या लोकांची संख्या मोठ्या प्रमाणात वाढली आहे, हे बी जे पीला कळून चुकलं आहे. बी जे पीचे जे नेते आहेत अमित शहा यांनी भाषण करताना याबद्दल बोललेलं देखील आहे. गेल्या काही दिवसापूर्वी बी जे पीकडनं अमित शहा यांच्याकडनं जे आहे संविधानाला आम्ही खूप मोठ्या प्रमाणात मानतो किंवा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना आम्ही मोठ्या प्रमाणात मानतो हे दाखवण्यासाठी जे आहे त्यांच्याकडनं एक चर्चासत्र आयोजित करण्यात आलेलं होतं संविधानाबाबत. परंतु त्या ठिकाणी बोलत असताना अमित शहा यांनी एक वक्तव्य केलं की सध्या भारत देशामध्ये जे आहे आंबेडकरवादी लोकांची संख्या जास्त वाढलेली आहे किंवा त्या लोकांची संख्या मोठ्या प्रमाणात वाढत आहे, त्यामुळे विरोधक आता आंबेडकर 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 करत आहेत असा एकेरी उल्लेख करत ते बोलले होते. आणि त्याचसोबत ते बोलत असताना म्हणाले की इतक्या वेळेस तुम्ही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचं नाव घेतलं, त्यापेक्षा तुम्ही जर त्याऐवजी देवाचं नाव घेतलं असतं तर तुम्हाला नक्कीच स्वर्ग लाभला असता.
अभी एक फैशन हो गया है, आंबेडकर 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 आंबेडकर. इतना नाम अगर भगवान का लेते तो सात जन्मों तक स्वर्ग मिल जाता.
त्यांचं ते वक्तव्य मोठ्या प्रमाणात व्हायरल झालं आणि त्यानंतर संपूर्ण देशभरातून आंबेडकरवाद्यांची ताकद दिसायला लागली. नेमकं काय घडलं होतं आपण ते पाहणार आहोत, परंतु तत्पूर्वी तुम्हाला एक नाना पाटेकर यांचा किस्सा सांगतो. मित्रांनो, गेल्या काही दिवसापूर्वी नाना पाटेकर हे एका कार्यक्रमामध्ये गेले होते. त्या कार्यक्रमामध्ये प्रमुख पाहुणे म्हणून नाना पाटेकर यांना बोलविण्यात आलेलं होतं आणि त्या ठिकाणी नाना पाटेकर यांना एक प्रश्न विचारण्यात आला की या जगामध्ये तुम्ही सर्वात जास्त कोणाला मानता? तर त्यावेळेस बोलत असताना नाना पाटेकर म्हणाले, या जगात मी सर्वात जास्त डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना मानतो,
कळलं की नाही?
नाना, तुमच्यासाठी प्रेरणादायी कोण आहे? आमच्यासाठी तुम्ही प्रेरणादायी आहात. तुम्हाला कोण इतकं पॉझिटिव्ह?
आबा बाबासाहेब आंबेडकर. बाबासाहेब आंबेडकर कायम सुटामध्ये आहेत, सूटबूट, आयुष्यभर फक्त दलितांसाठी. आणि त्यांनी केवळ दलितांसाठी काम केलेलं नाही आहे. बाबासाहेब आंबेडकरांबद्दल हा गैरसमज आहे की केवळ दलितांचे नेते, त्यांनी सगळ्या समाजासाठी काम केलंय. आपलं सगळं आयुष्य बाबासाहेबांनी त्यांच्यासाठी दिलं.
कारण ते स्वतः वर्गाच्या बाहेर बसले, त्यांनी गरिबी पाहिली, परंतु अंगावरती सूट बूट घालायचा कसा हे आपल्याला त्यांनी शिकवलं. त्यांच्याकडनं शिकण्यासारखं भरपूर आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्यामुळेच आपल्या देशात सामाजिक एकता व सर्व गोष्टी आहेत व त्यांच्यामुळेच आपल्याला संविधान लाभलेलं आहे, हे आपल्याला त्यावेळेस नाना पाटेकर यांनी सांगितलं होतं. परंतु आता हा प्रश्न हा पडतो की आंबेडकरवाद्यांची ताकद कशी वाढली. सर्वात अगोदर तुम्हाला सांगू इच्छितो, जेव्हा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा एकेरी उल्लेख करत त्यांच्या विरोधात गरळ ओकण्याचं काम केंद्रीय मंत्री अमित शाह यांनी केलं होतं. त्यानंतर सर्वात अगोदर केरळमध्ये जे आहे त्यांची जी संसद आहे त्या ठिकाणी थेट डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या हजारो लाखो फोटो लावण्यात आले आणि त्यानंतर तिथून आंदोलनाला सुरुवात झाली आणि त्यानंतर सर्वात मोठं आंदोलन काँग्रेसकडनं करण्यात आलं. काँग्रेसने देखील दिल्लीमध्ये खूप मोठ्या प्रमाणात आंदोलन केलं आणि त्या ठिकाणी फक्त आंदोलनच केलं नाही तर सर्वांनी लाखो लोकांनी हातामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा फोटो घेतलेला होता. त्या ठिकाणी राहुल गांधी यांनी निळ्या कलरचं टी शर्ट घातलं होतं, तर त्याचसोबत त्यांची बहीण असणारी प्रियंका गांधी यांनी देखील निळ्या कलरची साडी घालून आम्ही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना किती मोठ्या प्रमाणात मानतो हे दाखविण्याचं काम केलं होतं. हे त्या ठिकाणी घडलं होतं, परंतु महाराष्ट्रामध्ये देखील अनेक नेत्यांनी असं केलं होतं. आदित्य ठाकरे यांनी गळ्यामध्ये निळा कलरचा रुमाल, त्यासोबत डोक्यावरती निळी टोपी ज्याच्यावरती जयभीम लिहिलेलं होतं अशी घातली आणि त्यांनी जे आहे थेट विधान भव भवनासमोर जे आहे जयभीम करत त्यांनी भाषणाला सुरुवात केली होती आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या नावाचा नावगो नावघोष त्या ठिकाणी केला होता. मित्रांनो, तुम्हाला सांगू इच्छितो सध्या भारत देशामध्ये आंबेडकरवाद्यांची बौद्ध समाजाची ताकद मोठ्या प्रमाणात वा वाढत आहे आणि आता सध्या बौद्ध समाज एकवटला देखील जात आहे. त्यामुळे हे सर्व राजकीय नेते आता त्यांना आपल्या बाजूने ओढण्यासाठी प्रयत्न करत आहेत. त्यामध्ये नेते असतील, अभिनेते असतील, सर्वांचाच नंबर लागतो. मित्रांनो, तुम्हाला सांगू इच्छितो यामध्ये संजय राऊत यांनी देखील चांगलंच त्या ठिकाणी भाषण केलं होतं. त्या ठिकाणी बोलत असताना त्यांनी देखील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे आभार मानले होते. आणि आपण पाहत आहोत की आजकाल जे आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या नावाचा किंवा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना आम्ही मानतो किंवा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या विचारांवरतीच आमचा पक्ष चालतो हे दाखविण्यासाठी सर्वच पक्षांची होड लागलेली आहे. कारण बी जे पी जो पक्ष आहे जो हिंदुत्वाकडे सर्वात जास्त आकर्षित आहे किंवा त्यांचं पक्षाचं जे पायाभूत हे जे आहे तो हिंदुत्व आहे, परंतु ते देखील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर किंवा संविधान यावरती राजकारण करायला सुरुवात करतात. आणि त्याच पार्श्वभूमीवरती त्यांनी गेल्या काही दिवसापूर्वी संविधानावरती चर्चासत्र आयोजित केलं होतं आणि त्यामध्ये त्यांचा आम्ही संविधानाला किती मोठ्या प्रमाणात मानतो, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या मार्गावरती आम्ही कसे चालतो हा दाखविण्याचा त्यांचा मोठा प्रयत्न होता. परंतु त्याच ठिकाणी बोलत असताना अमित शाह यांची जीभ घसरली आणि त्यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा एकेरी उल्लेख केला. त्यांची ती क्लिप सोशल मीडियावरती मोठ्या प्रमाणात व्हायरल झाली होती. आणि त्याचसोबत मित्रांनो आणखी एक अभिनेता विजय थलपती याने देखील स्वतःचा पक्ष काढला आणि तो पक्ष काढल्यानंतर त्याने सर्वात अगोदर काय केलं तर सर्वात अगोदर त्याने आपल्या पक्षाची विचारधारा जी आहे ती आम्ही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या मार्गावरती चालणार किंवा आम्ही डॉक्टर बाबासाहेब त्यांनी आपल्या पक्षाची सुरुवात करत असताना सांगितलं की आमचा पक्ष जो आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या विचारधारेवरती चालणारा पक्ष आहे आणि त्यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याबद्दल अनेक पुस्तके वाचली आहेत असं देखील त्यांच्याबद्दल सांगितलं जातं. त्यासोबत आप हा जो पक्ष आहे तो देखील मोठ्या प्रमाणात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना आम्ही मानतो हे दाखविण्याचा प्रयत्न करतो. अरविंद केजरीवाल यांच्याकडनं नेहमी वक्तव्य केलं जातं की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हेच आपल्या देशाचे सर्वे सर्वा आहेत. अशा अनेक गोष्टी, अशा अनेक घटना आहेत ज्या दाखवून देतात की आंबेडकरवादी आता पॉवरफुल होत आहेत किंवा सत्तेमध्ये येण्याची त्यांची वेळ आलेली आहे, त्यांचे सशक्तीकरण होत आहे, परंतु यासाठी त्यांना एकवटणं खूप मोठं गरजेचं आहे. तर अशा अनेक किस्से आहेत मित्रांनो ज्यामुळे असं दिसून येतं. आणि सध्या जे आहे अमित शहा यांच्या विरोधात त्यांनी जे वक्तव्य केलं होतं संपूर्ण देशभरातून प्रतिक्रिया उमटत आहे. बिहार असेल, त्यासोबत इतर काही राज्य असतील, तिथून देखील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना मानणारा लोक प्रवर्ग जो आहे एकवटला गेला आणि त्यांनी जे आहे त्या ठिकाणी अमित शहा बी जे पीच्या विरोधात आंदोलनं केलेली आहेत. तर असेच काही फुटेज सध्या व्हायरल झालेले आहेत, ते आपण पाहणार आहोत. अनेक आंदोलनामधील फोटो देखील आता तुम्हाला दाखवितो. तर आजच्यासाठी एवढंच, धन्यवाद मित्रांनो.
बाबा साहब का ये अपमान नहीं सहेगा हिंदुस्तान, बाबा साहब का ये अपमान नहीं सहेगा हिंदुस्तान। अमित शाह का बर्खास्त करो, बर्खास्त करो, बर्खास्त करो, अमित शाह का बर्खास्त करो, बर्खास्त करो, बर्खास्त करो।
पार्लमेंटिന് പുറത്തേക്ക് വന്നിരിക്കുന്നത് മാധ്യമങ്ങളെ കാണാറുള്ള വിജയ് ചൗക്കിൽ ഇന്ന് പ്രതിഷേധം ആരംഭിച്ചിരിക്കുന്നത്. പാർലമെന്റിനകത്തേക്ക് നീങ്ങാനാണ് പ്രതിപക്ഷത്തിന്റെ ഇന്ത്യ സഖ്യത്തിന്റെ തീരുമാനം. മുഴുവൻ പാർട്ടികളുടെയും നേതാക്കൾ ഇവിടെ ഏതാണ്ട് ഇരുന്നൂറോളം പ്രതിപക്ഷ അംഗങ്ങൾ എത്തുമെന്നാണ് പാർട്ടി നേതാക്കൾ അറിയിച്ചിരിക്കുന്നത്. ഇവരെല്ലാം ഒരുമിച്ച് മുദ്രാവാക്യവുമായി പാർലമെന്റിലേക്ക് പ്രവേശിക്കുക എന്നുള്ളതാണ് ഇന്ന് അതിശക്തമായുള്ള പ്രതിഷേധമാണ് ഇപ്പോൾ പുരോഗമിച്ചുകൊണ്ടിരിക്കുന്നത്. ഈ വിഷയത്തിൽ നിന്നും ശ്രദ്ധ തിരിക്കാനാണ് കഴിഞ്ഞിട്ടുള്ളത്.
सर हल्का सा आपका सर हेड आ रहा है।
मैं तो यही खड़ी।